New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील राजर्षी शाहू महाराज पुतळा परिसरात असणारे साठ वर्षापूर्वीचे रेन ट्री जातीचे भले मोठे वृक्ष मंगळवारी रात्री कोसळले. रस्त्याच्या विरुद्ध दिशेला बँकेच्या समोर कोसळले आहे. रात्री साडे अकराच्या सुमारास हे वृक्ष कोसळल्यामुळे कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही. सतत सुरू असलेल्या पावसामुळे हे वृक्ष कोसळले असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. इचलकरंजी महापालिकेच्या हद्दीत रस्त्यावर मोठ्या सावलीचे रेन ट्री नावाचे वृक्ष आहे. यातीलच साठ ते सत्तर वर्षापूर्वीचे एक भले मोठे वृक्ष सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुळासकट निघून कोसळलं आहे. इचलकरंजी महापालिका प्रशासनाकडून बुधवारी सकाळी रस्ता वाहतुकीस बंद करून हटवण्यात आला. इचलकरंजी कोल्हापूर या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असते, त्यामुळे हे वृक्ष दिवसा व रस्त्याकडील बाजूस कोसळले असते तर मोठ्या प्रमाणात हानी झाली असती. इचलकरंजी शहर परिसरात बुधवारी दिवसभर पावसाने उघडीप दिली. बुधवारी शुभमुहूर्त असल्याने अनेक लग्न समारंभ तसेच विविध कार्यक्रम घेण्यात आले होते. पाऊस न पडल्यामुळे या शुभ कार्यात कोणतेही अडथळे आले नाहीत, त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होतं. जवळपास आठ दिवसांनी पावसाने उघडीप दिली आहे.